राज्य उत्पादक शुल्क विभागानं महाड पोलादपूर येथे विनापरवाना दारू विक्री करणाऱ्या हॉटेल व्यावसायिकांवर तसेच मद्यपींसाठी जागा उपलब्ध करून देणाऱ्या हॉटेलांवर कारवाई करण्यास सुरुवात केली असून दोन दिवसांपूर्वी हॉटेल स्वाद येथे केलेली कारवाई ताजी असतानाच शनिवारी रात्री महाड तालुक्यातील काही हॉटेलवर राज्य उत्पादन शुल्क अधीक्षक रविकिरण कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली राज्य उत्पादन शुल्क विभागाचे निरीक्षक रवी कोळशे, उपनिरीक्षक शंकर जाधव व आदिनाथ यांनी छापा मारत तपासणी केली आहे. यावेळी दस्तुरी नाका येथील हॉटेल बिग फ्लॅश येथे दारू पीत असताना चार जण आढळले असून या कारवाईमध्ये एकूण बाराशे पासष्ट रुपयांचा मुद्देमाल आढळून आला आहे. यावेळी चार आरोपींवर व हॉटेल व्यावसायिकांवर कारवाई करण्यात आली असून महाड तालुक्यासह शहरातील हॉटेल व्यावसायिकांचं धाबं दणाणलंय. यावेळी हॉटेल व्यावसायिकांना एकशे एकोणपन्नासची नोटीस बजावण्यात आली. तसंच अधिक तपास उपनिरीक्षक शंकर जाधव करीत आहेत.